नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर जिल्ह्यासह धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर 20,000 रुपयाचा बोनस जाहीर केला आहे. 2 हेक्टरपर्यंत लागू राहणार आहे. याबाबत भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता त्यात काही शेतकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. लगतच्या छत्तीसगडमध्ये भाजपचं सरकार असून तिथं धानाला सरसकट दर दिला जात आहे. मग महाराष्ट्रातही भाजपचं सरकार असून राज्य सरकार महाराष्ट्रात धानाला सरसकट दर का देत नाही? प्रति हेक्टर धानाला बोनस जाहीर करण्याऐवजी प्रति क्विंटल बोनस जाहीर करावं अशी मागणी शेतकऱ्यांची आहे.
काय तुमचं नाव आहे आणि बोनस जो जाहीर केला सरकारनं त्या संदर्भात काय सांगाल?
माझे नाव अशोक वासुदेव शेंडे, राहणार राजेगाव. माझी शेती पिंपळगावला आहे. आणि जो आता हा महाराष्ट्र सरकारने बोनस जाहीर केला हा चुकीचा केला, कारण याच्यापूर्वी सरकारनं आम्हाला 700 रुपये प्रति क्विंटल बोनस दिला होता, तो परवडत होता. आता हे 20,000 रुपये हेक्टरी हा म्हणजे आमच्या म्हणजे तोंडाला पाणी पुसण्याजोगा आपल्या महाराष्ट्र सरकारनं हा केलेला आहे. जसा छत्तीसगडमध्ये 3,000 रुपये क्विंटलचा भाव आहे धानाला, तर या सरकारने त्यांच्याही सरकार तिथं आता बसली आहे, त्या सरकारने त्यांचं पाहून आम्हाला तसंच भाव द्यायला पाहिजे. आमची काही मागणी नाही आहे. आणि आम्हाला ह्या बाकीच्या सवलती वगैरे देते ह्या पूर्ण बंद करायला पाहिजे. आम्हाला फक्त आमच्या मालाला योग्य भाव पाहिजे.
ईश्वर रामचंद्र चौधरी, राहणार माटगी. राज्य सरकारने जो बोनस जाहीर केलेला आहे तो शेतकऱ्यांच्या हिताचा नसून दुःखाचा आहे. कारण शासनाने हेक्टरी बोनस जाहीर केलेला आहे. आम्हाला प्रति क्विंटल मागे हवा होता, परंतु तो पण न देता जसा सरसकट भाव देण्यात यावा. जसं छत्तीसगडमध्ये बोनसची झंझट नसल्यामुळे तिथं सरसकट भाव दिले जाते, तसं आमच्या महाराष्ट्रात पण देण्यात यावा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.